दक्षिण सोलापूर मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना भारत सरकारच्या वतीने गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदक राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलंय. पोलीस उपनिरीक्षक मनोज पवार यांनी मंद्रुप पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून मंद्रुप परिसरातील गुन्हेगारीला आळा बसलाय.
मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मनोज पवार यांनी पुण्यातल्या पानशेत येथे उत्तम कामगिरी केली होती. 2.5 वर्षांच्या चिमुरडीवर बलात्कार करून तिचा खून केल्याप्रकरणी अवघ्या 48 तासात आरोपीला जेरबंद करून त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या गंभीर गुन्ह्याच्या तपासात उल्लेखनीय कामगिरीमुळे मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना गृहमंत्री अन्वेषण उत्कृष्टता पदकाने गौरवण्यात आले आहे. त्यांच्या पथकास रोख 35,000 रुपये पुरस्कारही देण्यात आला होता. शुक्रवारी पुणे येथे राज्याच्या सीआयडी विभागाच्या कार्यालयात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या उपस्थितीत व सीआयडी कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे वेगवेगळ्या ठिकाणी सेवा बजावून कामामध्ये त्यांनी एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांचा गौरव करण्यात आला आहे. या कामगिरीबद्दल सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस कर्मचारी दिनेश पवार, सागर चव्हाण, अविनाश पाटील यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या कामगिरीबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.